घरगुती समस्या Facebook वर share केल्या, त्यामुळे पतीनं पत्नीची हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर येते. पतीनं ही हत्या केली आणि त्यानंतर स्वतःही गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. टोकाचं पाऊल या पतीनं उचललेलं आहे. मिकी घई आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. मिकी, या हत्येचा आणि आत्महत्येमागचं नेमकं कारण काय कळू शकलंय?
विलास, पुण्यातील हडपसर परिसरातील शिव पार्क म्हणून ही सोसायटी आहे, तिथं हे लोक राहत होते. राकेश गारगुंडे म्हणून हा I T software software कंपनीमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर आहे I T एका I T कंपनीमध्ये. त्याने काल स्वतःच्या पत्नीची हत्या केली आणि त्यानंतर स्वतः स्वतः राहत्याच घरी त्या ठिकाणी गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. आत्महत्याचं हत्याचं कारण आहे जी त्याची मिसेस आहे, बायको आहे सोनाली, ती Facebook आणि व्हॉट्सअपवर त्याच्या मित्रण आणि मैत्रिणीबरोबर पर्सनल गोष्टी काहीसे share करत होती. लग्नाला देखील त्यांच्या चार वर्ष झालं झाले होते आणि याच याच रागावरून त्याच्या नवऱ्याने राकेशनी तिला पहिले तिची हत्या केली आणि त्यानंतर स्वतः देखील गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. आणि या संदर्भात आता हडपसर पोलीस स्टेशन येथे गुन्हा देखील म्हणजे तपास देखील आता हडपसर पोलीस स्टेशन करत आहे. विलास गोडे.
धन्यवाद मिकी, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.